या बातमीचे प्रायोजक the world of fashion Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
जळगाव मतदारसंघातून तिकीट कापल्याने विद्यमान खासदार ए टी नाना पाटील नाराज झाले असून ते बंडाच्या पवित्र्यात असल्याचे संकेत मिळाले आहे. उद्या दिनांक सव्वीस मार्च रोजी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन पुढील भूमिका मांडू असे खासदार पाटील यांनी आज त्यांच्या संपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. खासदार पाटील यांनी बंड पुकारलेच तर भाजपाच्या अडचणी वाढणार आहेत. पत्रकार परिषदेवेळी अंमळनेरचे माजी आमदार बी एस पाटील, माजी नगराध्यक्ष बजरंग अग्रवाल, सुरेंद्र बोहरा, प्रवीण दानेज, तालुका अध्यक्ष अतुल मोरे, जिल्हा किसान सेलचे सुरेश सोनवणे व कार्यकर्ते उपस्थित होते.
अहो साहेब, क्रायटेरिया तर लावला जात असेल.
म्हणजे पार्लमेंट बोर्डाला जो डिसिजन होतो तो कशा प्रकारचे काय चर्चा होते ती बाहेर येतच नाही.
तुम्ही सिनियर आहे, तुम्हाला म्हणजे
तेच सांगतो ना, पार्लमेंट बोर्डात जो डिसिजन होतो ते कोणाचं काय मत पडतं, काय कशा प्रकारची चर्चा झाली ती बाहेर येतच नाही, फक्त निकाल बाहेर येतो. त्यामुळे आपण अंदाज नाही बांधू शकत की काय काय झालं काय नाही झालं.
हे म्हणजे मागचा जर आपला इतिहासाचा जर कधी थोडासा अभ्यास केला म्हणजे गुणवंतराव सरजे असो, आपले जावळे सरकार असो, हे दोन टर्म झाल्यानंतर तिसऱ्यांदा मंत्री होतील या भीतीने काही लॉबिंग जिल्ह्यामध्ये होते, त्याचे बळी नाना साहेब ठरले असं असं वाटतं का?
शक्यता शक्यता नाकारता येत नाही.
मग इतक्या वर्ष जेव्हा पार्टीमध्ये एखादा कार्यकर्ता किंवा एखादा नेता काम करतो, आता नानांचे दहा वर्ष झाले, तर याबद्दल काही विचारणा होत नाही का किंवा याबद्दल काही विचार केला जात नाही का पार्टीमध्ये?
आबा, याबद्दल तुम्ही काय म्हणाल? तुम्ही काय म्हणाल याबद्दल?
नाही, माझा प्रश्न आहे की दहा वर्ष जेव्हा एखादा नेता काम करतो मतदारसंघामध्ये किंवा राज्यामध्ये आणि अशा पद्धतीने तिकीट कापलं जातं, पार्टी याच्याबद्दल विचारणा करत नाही का, ज्याची साधना असते इतकं वर्ष राजकारणातली?
तेच म्हणतो ना, ते जेव्हा तिकिटाचा निकाल लावला जातो त्यावेळेला कुठल्या प्रकारची चर्चा असते आणि कुठल्या पद्धतीनं प्राधान्य दिलं जातं आणि कुठल्या प्रकारचे पुश अँड पुल्स असतात ते बाहेर येत नाही. तो पक्षाचा निर्णय असतो म्हणून आपल्याला मान्य करावा लागतो.
बाबतीत कोणता क्रायटेरिया लागला? एक व्यक्ती दोन पद असा लागला का? काय काय मत आहे तुमचं?
हे पार्टी विथ डिफरन्स जसं म्हणतो आपण,
असा असा कुठला निकष नाही आहे.
एक व्यक्ती एक पदचा निकाल जवळ भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद आहे ना, तसं सांगत जाईल एक व्यक्ती एक पद, एक व्यक्ती एक पद.
माझं आहे. असं नाही, असं नाही, असं
असं म्हटलं जातं.
नाही, तसं
पार्टी ऑफ डिफरन्स पण या बाबतीत.
तसे काही कुठल्याही प्रकारचे संकेत नाही किंवा असं काही असं लिखित नाही. पक्षाला जे योग्य वाटतं ते करतात.
आबासाहेब, आपल्याबद्दल सुद्धा असंच झालं होतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आपण हॅट्रिक साधली होती आणि चौथ्यांदा जेव्हा आपली उमेदवारी होणार होती त्यावेळेस नेमकं तिकीट कापलं गेलं. आणि नानांच्या बाबतीत पण तेच होते, भाजप असं सातत्याने करते, हरिभाऊ जावळेंचं पण तेच झालं. याच्याबद्दल तुम्ही एक सिनियर नेता म्हणून काय म्हणाल?
कसं असतं, आजही आम्ही पक्षात आहोत, त्यामुळे पक्षाने जो निर्णय घेतलेला असतो तो मान्य करायचा असतो.
हं?
वैयक्तिक मेळावा घेणं हा पक्षशिस्तीचा एक वेगळा भाग असू शकत नाही.
मग कार्यकर्त्यांना पक्ष शिस्त आहे ना,
नाही, आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे, नानांची नाही. आमच्या कार्यकर्त्यांची मागणी की मेळावा घ्यावा.
कारण की कार्यकर्त्यांनी
म्हणजे भाजपचे कार्यकर्ते वेगळे, नानांचे कार्यकर्ते वेगळे समजायचे का आता?
नाही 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 भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते, अजून मी भाजपमध्येच आहे, माझा वेगळा कार्यकर्ता आहे.
नाही,
भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी वगैरे सगळे आले आणि कालपासून त्यांनी सर्वांना सांगितलं, आपल्या पारोळा तालुका अध्यक्षांना सांगितलं तुम्ही पत्रकार परिषद आयोजित करा आणि पत्रकार परिषद आयोजित करून इथं मेळावा घ्या, आम्ही सर्व आपण मतदारसंघातले लोक येऊ, आपण सर्व चर्चा करू. तर नानांचं तिकीट हे कशामुळे यांनी असं कशामुळे निर्णय घेतला, आता आपण काय करायचं? आणि कार्यकर्त्यांना दहा वर्षापर्यंत आपण जे प्रेम दिले त्या प्रेमाखातर कार्यकर्ता तर नाराज झालेलाच आहे. कार्यकर्त्यांच्या भावना बी आपल्याला समजून घ्याव्या लागतात.
उद्या कार्यकर्त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही अपक्ष राहणार, तुमची भूमिका काय राहील?
ते आता मी काहीच सांगू शकत नाही. आपण मेळावा कशाकरता घेतला तर कार्यकर्ते काय सांगतात त्याच्यावर तो अवलंबून राहील.
कार्यकर्ते हे पारोळ्यापुरता मर्यादित राहतील की मतदारसंघातले राहतील?
सर्व मतदारसंघातले बोललो मी तुम्हाला, आपण संपूर्ण मतदारसंघातले कार्यकर्ते. मी पारोळा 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 तालुक्यातलाच पदाधिकारी नव्हतो ना, पूर्ण मतदारसंघातला.
तरी अपेक्षित संख्या किती राहील? अपेक्षित संख्या किती राहील मिळायला?
तर बघू आता किती लोक येतात, त्यांनी सांगितलं आता किती येतात.
नाही नाही म्हणजे.
कार्यकर्त्यांची.
कार्यकर्त्यांमध्ये खासदार पाटलांचं तिकीट कापल्याबद्दल अत्यंत संतप्त भावना आहे. कारण खासदार पाटील यांनी महाराष्ट्रातले जे अठ्ठेचाळीस खासदार आहेत यांच्यापैकी पहिल्या पाचमध्ये जे काम केलेलं आहे त्यांनी संरक्षण खात्याच्या संदर्भात असेल, रेल्वे खात्याच्या संदर्भात, दळणवळण असेल, कृषी असेल, या याच्यामध्ये अव्वल स्थानी त्यांनी काम केलेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये रमणारा असा खासदार असताना, का कार कारकीर्द अतिशय उत्तम असताना पक्षाने त्यांचे जे तिकीट कापलं त्या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघात तालुक्यामध्ये नानांना तिकीट न मिळाल्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत संतप्त अशी भावना आहे आणि तिरक झालेला आहे. आणि कार्यकर्त्यांनी त्या संदर्भामध्ये खासदार पाटील साहेब यांनी कुठली तरी भूमिका घ्यावी, तर या संदर्भामध्ये आम्ही एक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मेळाव्यामध्ये त्या भावना मांडणार आहे.
हे थोडंसं प्रश्न तोच राहील, त्याचं उत्तर द्या.
खासदार ए टी नाना पाटील यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं असताना, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून नंबर दोन दोनचे मताधिक्यांनी ते निवडून आलेले असताना त्यांच्या सगळ्या कारकिर्दीत त्यांनी कार्यकर्ते मतदारसंघातील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला असताना देखील पद्धतीने पक्षाने त्यांची उमेदवारी कापलेली आहे. ती उमेदवारी पुन्हा त्या घ्यावी या संदर्भामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते सव्वीस तारखेला आम्ही मेळावा घेऊन आमची स कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती त्यात मांडणार आहेत आणि खासदार पाटलांनी त्याबाबत विचार करावा असा आम्ही त्यांना नम्रपणे विनंती करणार आहोत.
ओके.